तर ओझरच्या विघ्नहरचं दर्शन करून आता मी निघालोय आपल्या आजच्या तिसऱ्या गणपतीचं दर्शन घ्यायला लेण्याद्रीला. लेण्याद्री हे ओझरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. लेण्याद्रीला पोचताच समोर दिसतं हे डोंगरावरचं बाप्पाचं मंदिर. इथे वर पोचायला साधारण साडेतीनशे पायऱ्या आहेत. वयस्कर लोकांसाठी अशी वर जाण्यासाठी ही उचलून नेण्याची सोय आहे. मग मी पायऱ्या चढायची सुरुवात केली. चालायची आता तितकी सवय नसल्यामुळे आता थोडासा श्वास चढतोय, पण काही हरकत नाही. दहा ते पंधरा मिनिटात मी इथे वरती पोहोचलो. आणि आश्चर्य म्हणजे इतक्या उन्हातही वर गेल्यावर वातावरण कसं एकदम थंडगार वाटतंय. इथल्या बाप्पाचा इतिहासही खास आहे. आई पार्वतीने इथे तप करून गणपतीला प्राप्त केलं, म्हणून त्याला गिरिजात्मक असं नाव पडलं. वरून सगळं परिसर एकदम सुंदर असं दिसतं. तर बाप्पाचं छान असं दर्शन झालं आणि उतरताना एकदम इझी वाटलं. तर आजचा दिवस एकदमच भारी गेलाय, कारण सकाळी आठ वाजता मी रांजणगाव पासून सुरुवात केलेली आहे, त्यानंतर थेऊर आणि आता दुपारी तीन वाजेपर्यंत लेण्याद्रीला तीन गणपती आपले पूर्ण झालेत. तर उद्या या यात्रेचा शेवटचा दिवस असणार आहे. रस्त्यावरची एकमेव ट्रॅफिक जी मला फार आवडते. तर आता माझ्याकडे खूपसा वेळ होता म्हणून मी विचार केला की डिरेक्ट खोपोलीला जाऊन स्टे घ्यायचा. लेण्याद्री ते खोपोली जवळपास तीन ते चार तासाचं अंतर आहे, तर ते कव्हर करून मी संध्याकाळपर्यंत पोहोचलो खोपोलीला. आणि आजचा स्टे एकदम असा मस्त आहे the grand लीला हॉटेलमध्ये. तर आता उद्या सकाळी भेटू या महडला.